आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मुल्हेर येथे श्री उद्धव महाराजांच्या 379 व्या जयंतीनिमित्त आजपासून अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन. बागलाण तालुक्यातील मुल्हेर येथे जागृत देवस्थान श्री उद्धव महाराज यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी अखंड हरिनाम सप्ताह साजरा केला जातो. गेल्या 323 वर्षाची परंपरा असलेला हा सप्ताह याही वर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार आहे. भाद्रपद शुद्ध नवमी ही उद्धव महाराजांची जन्मतिथी असल्याने त्या दिवशी मंदिरात अखंड हरिनाम सप्ताहात सकाळी महाआरतीने प्रारंभ होईल. यात 7 दिवस अखंड समाजनिहाय अष्टप्रहर प्रहारा नामजप केला जाईल. तसेच रोज सकाळी व सायंकाळी महाआरती, सायंकाळी हरिपाठ, रात्रभर परिसरातील श्री नरेंद्र माऊली भक्त परिवाराच्या भजनी मंडळाच्या वतीने भजन व गायन केले जाणार आहे. सप्ताहाची सांगता रविवार दिनांक 7 सप्टेंबर रोजी श्री उद्धव महाराजांच्या पालखी मिरवणुकीने होईल. या निमित्ताने मुल्हेर येथे 3 दिवस श्री रामलीला म्हणजेच बोहाडा साजरा केला जातो. विविध देवी देवतांच्या मुखवट्यांची मिरवणूक काढली जाते. यास कोणी रामलीला तर कोणी सोंगांचा कार्यक्रम म्हणतात. तसेच संपूर्ण गावात 3 दिवस मोठी यात्रा भरते. यामध्ये आजूबाजूच्या गावातील भाविक सहभागी होतात. सप्ताह यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी श्री उद्धव महाराज नामसप्ताह समितीचे अध्यक्ष सुनील चव्हाण, सचिव शेखर पंडित, सदस्य तुळशीराम जगताप, बापू कुटे, सुरेश बत्तीसे, बळवंत गायकवाड, सरपंच निंबा भानसे, उपसरपंच योगेश सोनवणे, भिका सेठबागुल, सतीश शुक्ल, पंडितदादा जगताप, रामचंद्र खरे, बन्सीलाल बत्तीसे, सुनील येवला, संजय उपासनी, प्रतीक येवला यांच्यासह गावातील सर्व समाजबांधव व ग्रामस्थ विशेष परिश्रम घेत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी इंद्रजित वाघ.